मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील शेत शिवारात खरीपाची पेरणी लांबतच चालली असून भागातील शेतकऱ्यांची चिंता वाढू लागली. मृग नक्षत्र असले तरी अजूनही शेतात पेरणीसाठी वापसा येत नसल्याने तसेच भीज पाऊस जास्त झाल्याने शेतात सध्या काही ठिकाणी चिखल दिसून येत आहे. बेंदूर सण आता तोंडावर आला असून पाच ते सहा दिवसात शेतात पेरणीसाठी मशागत नाही झाली तर खरीप हंगामाची पेर संकटात येणार अशी एकंदरीत चिन्ह शेतकऱ्यांना दिसू लागली आहेत. सातारा जिल्ह्यात तसेच खटाव तालुक्यात पुरेसा वापसा नसल्याने खरीप हंगामातील पेरणी कासव गतीने सुरू आहे. आतापर्यंत फक्त दहा टक्केच म्हणजे तीस हजार हेक्टरवर पेरणी पूर्ण झाली आहे. त्यामुळे पेरणी पूर्ण होण्यासाठी जुलै महिना उजाडण्याची चिन्ह दिसत आहेत. पेरणीला जेवढा उशीर आणि पेरणी लांबत गेली तर उत्पादनावर परिणाम होण्याची भीती शेतकऱ्यांना दिसू लागली आहे. सातारा जिल्ह्यातील खरीप हंगाम हा सर्वात मोठा आहे. तूर, मूग, उडीद, भुईमूग, तीळ, सूर्यफूल या पिकांची फक्त दहा टक्केच पेरणी झाली आहे. जिल्ह्यात, तालुक्यात, खेड्यापाड्यात मे महिन्याच्या उत्तरार्धात मुसळधार पाऊस कोसळल्याने पेरणीसाठी वापसा आला नाही. त्यानंतर पुन्हा पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शेतकऱ्यांची चांगलीच कोंडी होऊन बसली. अशा तऱ्हेने कधी धुके तर कधी ऊन तर कधी पावसाच्या रापा या वातावरणातील बदलामुळे भागातील शेतकऱ्यांना चांगलाच आर्थिक फटका बसण्याची चिन्ह दिसत आहेत.
नमस्कार मंडळी, आपण पाहताय मायभूमी न्यूज. आता इथे डांबोडीचे शेतकरी आपल्याला रस्त्यात भेटले आहेत. आता बेंदूर बी जवळ यायला चालला आहे आणि आता वादळी अवकाळी पाऊस गेलेला दिसत आहे थोडक्यात आणि वरचं मान्सूनचं वारं सुरू झालेलं आहे. तर यांच्याकडून आपण जाणून घेऊया खरीपाची पेरणीविषयी काय अमुक तमुक. काय सांगाल? नाव सांगा तुमचं.
मग माझं नाव प्रताप गौरी नलोडे, डांबेवाडी.
प्रताप गौरव गाव डांबवाडी. बरं, काय सांगाल आता पेर होईल खरीपाची किती टक्के झाली? काय तुमच्या परिसरात काय?
पेर अ, अजून झालीच नाही.
बर.
पेर अ, लगभग अ, या पावसा अवकाळी पावसामुळं एक अ, वीस पंचवीस टक्के पेर होऊ शकते आता एक बेंद्रापर्यंत.
हां. बर. हां. हां.
नंतर पेर होणं अशक्यच आहे.
बेंद्रापर्यंत.
हो, पेरणा बेंद्रापर्यंत पेरणं होणं अशक्य.
म्हणजे बेंद्राच्या जर पुढे गेलं तर काय परिस्थिती म, निर्माण, पुढचा हंगाम
पुढचा हंगाम लेट होणार, लेट होणार आणि पाण्याची टंचाई आणखीन येणार.
लेट होणार. अच्छा.
पाऊस नाही पुढं पडला तरी पाण्याची टंचाई येणारच.
काय पाव पाणी काय प कमी पडणार नाही, पण हे खरीप हंगामात दोन पैसे म, शेतकऱ्यांना चांगले मिळतात असं काय त्याच्याबद्दल तुमचं म, दुमत आहे?
आता ते आता हे पेर झाली तर भेटते, पेर नाही झाली तर कसं पैसे भेटतील?
हां.
आणि पेर झाली तरी अ, मालाचा तुटवडा पडेल, पण दर काय सरकार बी देत नाही.
बरं बरं, तुमच्या शिवारात काय परिस्थिती आहे? तुमची किती टक्के पेर झाली तुमची?
आमच्या शि आमच्या आमच्या शिवारात अजून काहीच पेर झाली.
काहीच पेर झाली नाही.
हां, या अवकाळी पावसामुळं सगळं जनजीवन विस्कळीत झालं.
जनजन विस्कळीत झालं.
हां, जनावरांनी चाऱ्यासनी भटकत हिंडावं लागतंय.
अच्छा.
जनावरांच्या चाऱ्याचा टंचाई आहे.
अच्छा अच्छा आता हे चारा, मकाचा चारा तुम्ही कुठून आणला?
आम्ही इथून कातरखटाव गावावरून आणलाय, ते बी विकत घेतला. ते बी हां, विकत घेतलेला.
चारा विकत घेतलेला आहे.
ते बी पावसानं खराब झाला आहे, अर्धा खराब पाण्यात गेला आहे, काढता येत नाही, त्रास भरपूर होतो.
अच्छा अच्छा. तुम तुमचा चारा पाण्यात हे झाला.
हां, पावसामुळं लई खराब झाला.
अच्छा. मग काय एकंदरीत शे परिस्थिती काय, म्हणजे काय वाटतंय, पेर होईल नाही होईल?
पेर नाही, पंचवीस तीस टक्के पेर होईल, बाकी नाही पेर होणार.
अच्छा.
नाही होणार पावसामुळे. बेंद्रापर्यंत पेर झाली तर बेंद्रापर्यंत पेर झाली तर पोषक वातावरण असतं पेर पेरेल.
बरं. पेरणीला.
हां, या खरीप हंगामात.
हां
त्याच्या पुढे गेल्यानंतर साधत बी नाही आणि उत्पन्न बी निघत नाही तसं म्हणावं. आणि ते लेट होत जातं सगळं. परत आणखी पावसाच्या वातावरणात गावतोय, पावसाचा अडचण काढण्यात ह्याच्यात.
हां. अच्छा. ओके. तर आता हे वरचं मान्सून सुरू झाल्या कसं वाटतं या वारं सुरू झालं, हे मान्सून प्रकार.
नाही, मान्सून झालं पंधरा तारखे पंधरा सोळा हिंगणे.
तर काय सांगाल, तुमचं गाव कुठलं? हिंगणे. काय नाव?
बाळासाहेब बबन कुदळे.
बाळासो बबन कुदळे.
बबन कुदळे.
बरं, आता काय म- हिंगणे भागात तालुक्यात काय वाटतं तुम्हाला, पेर होईल, किती झाली?
नाही, पेर पेर दहा टक्के पेर झाली आहे.
गॅरंटी कमी आहे.
नव्वद टक्के
गॅरंटी
दहा टक्के पेर झाली.
नव्वद टक्के बाकी.
गॅरंटी कमी आहे.
गॅरंटी कमी.
नव्वद
अच्छा.
गॅरंटी.
म्हणजे आता काय नक्की म, रानात काय परिस्थिती आहे?
रानात मोकळीच रान आहे का?
मोकळीच रान आहे ती.
आता कसं आहे, गवत काढून आम्ही दमलोय.
म्हणजे काय
अच्छा, गवतं काढून दमला तुम्ही.
दमलोय.
अच्छा अच्छा.
शाश्वती नाही.
हं.
शाश्वती नाही. बरं, आता बेंदूर अं, मी अं, म, ज- तोंडावरच आला या.
नऊ तारखेला नऊ मग बेंदारापर्यंत जास्तीत जास्त मध्ये शेवटच्या
हो, पेरणी असती हो.
बरं, मग आता काय, आता परिस्थिती काय नक्की आता होईल
पेरणी त्याच्या पुढं परिस्थिती मग उघडलं तर पेरणी सांगता येत नाही,
पेरण्या होतेल्या आता सांगता येत नाही.
सांगता का नाही?
सांगता येत नाही.
एक दोन दिवस जरा ऊन पडलं होतं,
हं. परत आज चालू झालं या.
तेवढ्या उन्हानं होत नाही.
परत चालू झालं.
चालू झालं.
आपल्याकडे पाऊस म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त झाला.
जास्त
अच्छा.
जे मे महिन्यातच जास्त झाला, जूनमध्ये पडायचा ते मे महिन्यात आपल्या प्रमाणापेक्षा
म्हणजे खरीपाची जर पेर नाही झाली तर काय म- शेतकऱ्यांना काय म्हणजे अ, स- सोसावं लागेल?
नुकसानच आहे, शेतकरी नुकसानच आहे,
नुकसान.
नुकसानच नुकसान सोसावं लागणार आहे.
नुकसानच आहे. आणि पैसे काय सीझनच असतं पैसे करायला, त्यातच पैसे मिळतात शेतकऱ्याला थोड्या कालावधीत
अच्छा. खरीप कडधान्यात ह्याच्यात स- सोयाबीन, घेवडा, मूग, चवाळी, मका ह्यात म्हणजे पैसे चार पैसे मिळून जातात.
पैसे एवढा मूग चवाळी सगळं काय पैसे
आणि असं हे निसर्गाचा हे म्हणजे ओला दुष्काळच झाल्यासारखा प्रकार झाला आहे आणि रानात काय उपसा येत नाही.
हो. नाही हो.
त्यामुळं काय किती म्हणजे हिंगणे भागात काय परिस्थिती म्हणजे तुम्ही सांगाल?
काय नाही बरं का, दहा टक्क्या सुद्धा काय नाही.
हां, बरं.
काहीच नाही, पेरणी नाही तर
पेरले सगळं ती सगळं पावसात वाटापिटानं पेरलं आमच्याकडे, पण ते नाही उगत हे होत.
हां
जे माळात पेरले ते फक्त त्याला वापसाय तिथं पेरलं या, पण ते
हां.
पेरलं तर पण ते असं हे येत असं अशा वातावरणात
बी काय येईल असं काय सांगायचं.
शाश्वती नाही.
हा.
येत नाही, येत नाही वातावरणात असं येत नाही.
असल्या वातावरणात पेरलेलं येणार नाही.
नाही.
त्याला उघडझाप लागते हो, प्रत्येक पिकाला उघडझाप लागते.
उघडझाप लागते.
पेर आता होत नाही पाव पावसामुळं जादा पाऊस झाला.
हं.
हां, काय सांगाल त्याच्याविषयी?
मग काय झालीच नाही पेर, खायचं काय?
हां,
काय सांगायचं?
ह्या क ह्या हंगामात शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात, सोयाबीन, मका, घेवडा.
हो हो.
काय आता हे पावसानं चांगलीच रानात अजून पाणी आहे,
पाणी चालू आहे.
पाणीच अजून निघत नाही रानात.
हो, तेरा दिवस आला आता.
बरं,
कधी पेरायचं आपण?
मग आता बेंदूर जवळ आला,
हो, मिरगाला तर पेर चालू असते,
मिरगाला पेर चालू असते.
मिरगाला संपत.
बरं, मग आता काय पेर
आता काय, आता होणार बाजरी बिजरी काय, मका बाजरी म्हणा, पर ती बी उगाडलं तर.
उगाडलं तर बाजरी हे होऊ शकते, बाजरीचं पीक, नाहीतर दुसरं पीक
हां. हो. काय नाही आता, घेवडं मूग असलं काय होत नाही.
घेवडा मुग असलं काय होणार नाही.
हो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.